संजय घोडावत समूहाच्या स्टार एअरने नुकताच Kolhapur विमानसेवेचा मोठा विस्तार जाहीर केला आहे. या अंतर्गत दिनांक पंधरा मे पासून Kolhapur हून बेंगळुरू, हैदराबाद आणि नागपूरसाठी थेट विमानसेवा सुरू केली जाणार आहे, जेणेकरून या मो मेट्रो सिटीशी जोडल्याने याचा ग्राहकांना मोठा फायदा होणार आहे. यातून Kolhapur चा विकास अधिक बळकट होईल. यामुळे लोकांचा वेळ वाचेल, तसेच स्टार एअरकडून उच्च दर्जाची सुविधा प्राप्त होईल, असा विश्वास श्रेणिक घोडावत यांनी व्यक्त केला. यासोबतच पंधरा मे पासून स्टार एअरने Kolhapur मुंबई Kolhapur व Kolhapur अहमदाबाद Kolhapur विद्यमान मार्गावरील विमानसेवेत अधिक सुधारणा केली आहे. पूर्वीच्या पन्नास आसनी ई आर जे एकशे पंचेचाळीस विमानाऐवजी आता शहात्तर आसनी अधिक आरामदायक ई आर जे एकशे पंच्याहत्तर विमानाचा समावेश करण्यात आला आहे. या बदलामुळे प्रवाशांना बिझनेस क्लासची सुविधा मिळणार असून प्रवास अधिक आनंददायी, सुखकारक व आरामदायक होणार आहे. सध्या Kolhapur हून अहमदाबाद, मुंबई व तिरुपती या तीन ठिकाणी आठवड्याला सोळा उड्डाणे करणाऱ्या स्टार एअरकडून आता पंधरा मे पासून बेंगळुरू, हैदराबाद आणि नागपूरसह आणखी तीन मार्गाची भर पडणार आहे. यामुळे Kolhapur हून एकूण सात शहरांकडे थेट विमानसेवा उपलब्ध होणार असून आठवड्यातील एकूण उड्डाणांची संख्या आता अठ्ठावीसवर जाणार आहे. तीन जूनपासून ही संख्या आणि वाढवून आठवड्याला बत्तीस उड्डाणे करण्यात येणार असून अहमदाबाद, मुंबई, तिरुपती, बेंगळुरू, हैदराबाद, नागपूर आणि किशनगड या सात शहरांसाठी विमानसेवा चालू असेल. विशेष म्हणजे Kolhapur हून बेंगळुरू आणि मुंबईसाठी थेट विमान प्रवास ई आर जे एकशे पंच्याहत्तर विमानामधून बिझनेस क्लाससह करता येणार आहे. स्टार एअरच्या या यशस्वी वाटचालीबद्दल घोडावत समूहाचे अध्यक्ष संजय घोडावत यांनी स्टार एअरच्या सर्व कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले. स्टार एअरने सलग दहा वर्ष अखंडित सेवा दिली आहे. स्टार एअर ही एकमेव प्रादेशिक विमान सेवा आहे ज्याने ही कामगिरी पूर्ण केली आहे. त्यांनी सुमारे एक पॉईंट पाच दशलक्ष प्रवाशांना प्रवास सेवा दिली असून सध्या आठवड्यातून तीनशे नियमित फ्लाईटचे संचलन करत आहे. उन्हाळी हंगामात ही संख्या वाढवून तीनशे पन्नास साप्ताहिक उड्डाणांपर्यंत नेण्याची योजना आहे. उडान योजनेअंतर्गत दिलेले सर्व मार्ग यशस्वीपणे चालवणारी ही एकमेव प्रादेशिक विमान सेवा आहे. प्रवाशांची वाढती मागणी आणि प्रादेशिक प्रवासाच्या गरजांमुळे स्टार एअरचा हा विस्तार भारतीय विमान सेवेसाठी अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर झाला आहे. Kolhapur हून आमचा विस्तार हे अधिकाधिक प्रादेशिक केंद्रांना कार्यक्षम, विश्वासार्ह आणि उच्च आरामदायक हवाई सेवा देण्याच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल आहे. Kolhapur सारख्या शहरांना चांगली हवाई सेवा मिळवायला हवी आणि आम्ही ती सेवा देणारे भाग्यवान आहोत. आमची वाढती विमानांची संख्या आणि प्रशिक्षित टीमसह स्टार एअर भारताच्या सामान्य प्रवाशाला प्रामाणिकपणे उत्कृष्ट दर्जाची तत्पर सेवा देण्यास आम्ही कटिबद्ध आहोत, असे कॅप्टन सिमरन सिंग टिवाडा, सीईओ, स्टार एअर यांनी विस्ताराबद्दल सांगितले. पत्रकार सागर जबडे, कुंभोज.